लाडकी बहीण योजनेचा हप्ता एकवीसशे रुपये करणार असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. मी जे बोलतो ते करू.
नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढणार, मुक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं मोठं विधान. राज्यातील लाखो लाडक्या बहिणींसाठी दिलासा देणारी पण तितकीच उत्सुकता वाढणारी बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत सध्या मिळणाऱ्या पंधराशे रुपयाची रक्कम एकवीसशे रुपये होणार. महायुती सरकार सत्तेत येऊन जवळपास एक वर्षाची कालावधी पूर्ण झाली असली तरी सन्मान निधीत अद्याप कोणतीही वाढ झालेली नाही. मात्र आता खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वक्तव्यानंतर लाडक्या बहिणींची अपेक्षा पुन्हा जाग्या झाल्या आहेत. पंधराशे रुपयांचे एकवीसशे रुपये योग्य वेळी करणार हा शब्द आणि तो आम्ही नक्की पाळू. तसेच त्यांनी या योजनेसाठी दरवर्षी होणाऱ्या पंचेचाळीस हजार कोटी रुपयाचा खर्चाचा उल्लेखसुद्धा केला आहे. ही योजना किती मोठी आणि धाडसी असल्याचं स्पष्ट केलं आहे. दरम्यान या योजनामुळे अनेक महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल झाल्याचं सांगता लाडक्या बहिणींना महायुतीला तीन दोनशे बत्तीस जागाचा ऐतिहासिक कौल दिला असा दावाही त्यांनी केला. राज्यातील ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळतो. विधानसभा निवडणूक सुरू झालेल्या या योजनेत महिला वर्गात मोठी लोकप्रियता मिळाली आहे. आता प्रश्न एकच आहे, एकवीसशे रुपये नेमके शिंदेंना योग्य वेळ या विधानकडे राज्यातील लाडक्या बहिणींच्या आशा.